आलाच नाही का अजून कुलर लावून? लावा ना लवकर. काय करू राहिले त्या कुलर पाशी उभे राहून? लावा ना ते पिन लावा ना, बटन दाबा.
हो शांती, ह्या कूलरची पिन बी लावली, बटन दाबली, पण कूलर म्हटलं चालूच नाही उरायलाय. तर काय झालं की माही बी माहीत नाही.
कसा घेऊन आले म्हणलं कुलर? हा कुलर आणायला गेले होते ना, बंद कुलर आणला का म्हणलं, खराब झालेला? हा कोणापासून आणला या? मामापासून ना? मग आता कसं करता? चालूच आहे नाही म्हणलं तो कुलर.
अहो नवीनच कूलर आहे ना या. हा सगळ्या लोकांना म्हणलं मामापासून कूलर घेतले उधारीमध्ये, न घरी आणला तर चालू नाही उरायला साला. काय बा, खराब आहे का त्याच्या माय बी कूलर?
आता कसं करता म्हणलं, कुलर तर बंद आहे. हा काय आणला म्हणलं कुलर? हा नवीन दिसते वरतून, न अंदरून म्हणलं खराबच आहे.
काम शांती, मी जाऊनच पाहतो म्हणलं, मामा गावातच असन. हा येतो म्हणलं त्या मामाला भेटून. मग I B म्हणलं कूलर दिला ना बंदच दिला का म्हणतो. येतो मी लवकर.
जा लवकर. हा गावातून गेला असं तर गेला म्हणलं वया मग.
हो शांती, आपण का पैसे देऊन कूलर आणलाय का नाही? उधारीत आणलाय ना. फेक ना तिकडं, खराब निघाला तरी आपलं काय चाललंय म्हटलं. हा तरी म्हणलं मामाला भेटून येतो मी.
ठीक आहे, जाऊन पहा लवकर. या म्हणलं भंगार कुलर आहे म्हणलं, बंद वाला, तोही उचलून फेकून द्या म्हणलं घराच्या बाहेर.
शांती थांब ना हो, गडबड काय करतो? आतापासून घराच्या बाहेर काय फेकू म्हणलं त्या कूलरले. हा पहिलं मामाला भेटतो, त्याला विचारतो का कसा कूलर दिला म्हणून. हा वरतून पाहिले चांगला आहे बा, ना खालतून म्हणलं खराबच आहे. हा लागतच नाही तो कूलर. पहिले विचारतो ना त्याले.
ठीक आहे, जा लवकर. नव या म्हणलं विचारून.
शांती जातो, लवकर वापस येतो.
चा कूलर आणला रे बाबा पोट्ट्यानं. आम्ही कूलर आणला तर आणला, या कूलर म्हणलं चालू नाही होत ना, हवाही नाही देऊ राहिलाय. हा कोणता उचलून आणला कूलर ना कोणता नाही.
पा कुलर कोण बंद आहे? लावा ना. हा तुम्ही तर मोठे सांगत होते कुलर नाही आहे मायापाशी, कुलर नाही आहे, हवा लागत नाही, गरमी होते. आता कुलर आणला तर बंद काऊन आहे? लावा ना त्या कुलरले.
पोट्टी आहे, कोणता कूलर घेऊन आला म्हणलं तू? हा ह्या कूलर होय का म्हणलं? भंगार होय म्हणलं तो भंगार. हा वरतून नवीन आहे का आणि खालतून म्हणलं लागत नाही. हा बटन चालूच आहे, पिन घालून आहे म्हणलं त्या प्लग मध्ये बोर्डात, तरी म्हणलं चालू होऊन नाही राहिला तो.
चालू नाही उराला, नवीनच कुलर आहे ना म्हटलं. आताच तर म्हणलं मामापासून कुलर आणला मी ना, नाही मीनच नाही नाही. हा तिकडे म्हणलं शांताराम काका, सरपंच साहेब, तिकडे देवलाल काका, मोठे पाटील, मी, हा लय जण कुलर नेले ना. मग ह्या कोण कुलर बंद आहे?
बे बंद आहे काय ते ते मले का माहीत बे. कूलर घ्यायला तू गेलता ना? हा तू विचारायला पाहिजे होतं त्या मामाले, हा कूलर चालू आहे का बंद आहे म्हणून.
आता तिथं मामाला कसं विचारीन? तिथं का त्यानं का म्हणलं ते इलेक्ट्रिक लाईन आणली होती, बोर्ड आणला होता का तिथं लावून तो चेक करून देणार आहे म्हणलं कुलरले. हा आता घरी आणल्यावर चेक करावं लागेल ना.
अबे लेका बंद आहे तो कूलर. साला 10 वेळा म्हटलं त्याला चेक करून पाहिला, चालूच नाही होतो. आता कसं करतो?
कसं करायचं म्हणजे काय मामाले काय आपण त्या कूलरचे काय पैसे दिले का? उधारीत आहे ना कूलर. हा काय उरायलाय? हा नाही बी लागला फेकून देऊ त्याला भंगारमध्ये.
जबरिया भंगारमध्ये फेकायच्या पहिलं त्या मामाला ते विचारून घे बे जाऊन का कूलर कोण बंद आहे म्हणून. हा जा ना गावात असं तो.
हो म्हणलं आपा तसंच करतो आता गावातच आहे म्हणलं मामा. हा जातो म्हणलं तिथं त्याला विचारतो वरतून नवीन कूलर दिसते ना खालतून कोण खराब आहे म्हणतो लागत नाही म्हणतो. हो लवकर येतो म्हणलं मी.
जा लवकर ले काय इथं गरमीनं परेशान होऊन गेलाय म्हणलं माणूस. मी म्हणलं कूलर आणला म्हणलं जबऱ्यानं कसंही म्हणलं आता मस्त हवा थंडी घेतो म्हणलं. चाल लावून पाहतो तर लागतच नाही कूलर.
मा म्हटलं आपा तुम्ही काही टेन्शन घेऊ नका मी आताच जातो म्हणलं मामापाशी विचारतो त्याले. हा थांबा लवकर येतो मी लवकर.
का झालं जी माय कूलरले? आता म्हणतो तो चालू होता म्हणलं, मस्त हवा देऊ राहिला होता. आता का झालं बंद करून पडला?
एवढा लवकर कुलर बंद पडला? हा काहून का झालं?
थांब बरं पाहू दे बरं माय मी कसा का बंद पडला तो कूलर. थांब मी पाहतो चेक करून.
का झालं कूलरले? हा नवीनच कूलर आहे ना? पहा म्हणलं ते पिन विन निघाली असं म्हणलं त्या बोर्डातून. पहा लाईनीच्या बोर्डातून पिन निघाली का तर?
बे पिन बी बरोबर आहे, बटन दाबून आहे, सगळंच तर म्हणलं कनेक्शन बरोबर आहे. त्याला बंद करून पडला तर माहित नाही.
पहा मामानं टोपी तर नाही दिली म्हणलं तुम्हाला? हा का कसं आहे म्हणलं वरतून नवीन आहे कलर करून ना खालतून म्हणलं दिला का म्हणलं भंगार कूलर?
काय नाही बे पोट्टे, तुला का भंगार कूलर दिसू राहिला का म्हणलं? या एवढा नवीन कूलर आहे ना भंगार म्हणता का तू येले? ना मीनच घेतला का एकट्यानं मामापासून कूलर? लय लोकांनी घेतला गावातल्या. शांताराम भाऊ, सरपंच साहेब, मोठे पाटील, तिकडे म्हणलं झबरी आहे, तिकडे म्हणलं तुळशीराम भाऊ. हा लय लोकांनी घेतला ना. जगण्याच्या बापाने इथे कूलर घेतला बे.
हो बाबा सगळ्या लोकांनी कूलर घेतला मग हे आपला कूलर बंद कोण पडला? हा
बरं थोडंसं अजून पाहतो बरं ते पिन अजून दाबून पाहतो बरं पिन. हा थांब थोडंसं.
पहा म्हटलं बरोबर ते पिन निघाली असं उकड बसली असं ढिली. हा चांगलं म्हणलं त्या लाईनीच्या बोर्ड आहे का नाही त्याच्या म्हणलं दाबून पाहते प्लग मध्ये दाबा चांगली दाबा ताकदीनं.
नाही बे भूषण, बोर्डात तर पिन चांगली लावून आहे म्हटलं. हा काहून असं होऊ राहिलं तर माहित नाही.
मग तुमचं काम आता बसली म्हणलं तुमच्यावर टोपी, आता काही खरं नाही म्हणलं तुमचं.
पहिले का भूषण्या कूलर म्हणलं का पैशामध्ये घेतलाय का बे? उधारीत घेतलाय. मग हा बिन फेकून देऊ म्हणलं त्याला भंगारमध्ये. हा न मामा म्हणलं हप्ता मागायला येईन, त्याला दाखवू म्हणलं कोंबडा चांगला.
काय झालं हो? हा काय करू राहिली तिथं कूलर पाशी? कूलर लावला कोणी चालू नाही केला कूलर?
हो मंगला कूलर म्हणलं चालूच होता पण माहित नाही मधामध्ये बंदच पडून गेला बा. का झालं तर?
काय झालं म्हणजे नवीन कूलरले काय होणार आहे? बरोबर पहा ना मला पिन लागली का तर?
पिन बी लागली बरोबर, सगळंच लागलाय. माया बिन का झालं तर का नाही तर माहित नाही, बंद पडला ना चालूच नाही उरायलाय.
आता कसं करता?
आता का करतो म्हणजे आता मामापाशी जातो आणि त्याला विचारतो कसा कूलर दिला होता म्हणून. जातो आताच. अरे देवलाल भाऊ, जबऱ्या कुठं म्हणलं, कुठं चालले? हा भाऊ मायावाला कूलर म्हणलं बंद आहे, या जबऱ्याचाही बंद आहे म्हणते. हा मग हा कसे कूलर दिले तर मामानं माहित नाही, बंदच आहे.
का देवलाल भाऊ, कूलर तर मायावाला बी बंद आहे ना? हा कूलर चालूच नाही उरायला कोणतं, नवीनच कूलर आहे ना? माय तुझ्याही बंद आहे, झबराचाही बंद आहे ना, मायावालाही बंद आहे. म्हणजे काहून काही फॉल्ट कशी काय एवढ्या कूलरमध्ये फॉल्ट कशा आला?
शांताराम काका, मामाने दिली म्हणलं आपल्याला टोपी. हा कूलर म्हणलं वरतून कलरिंग केली आहे, कलर केला आणि खालतून म्हणलं भंगार सामान आहे, म्हणून कूलर काही चालू होऊन नाही राहिले.
टोपी दिली मामा ना? अबे टोपी कायले दिन बी तो? हा टोपी दिली असती तर उधारीत कूलर कायले वाटले असते? पैसे दिले का आपण नाही, मग आपल्याला टोपी कायले दिन तो? हा टोपी कायले म्हणते, जेव्हा आपण पैसे दिले असते ना आपण कूलर आणले असते त्याला म्हणते टोपी, त्यानं उधारीतच दिले आणि बे.
हो म्हटलं शांताराम भाऊ, चल आमच्या दिमागामध्ये ही गोष्ट आलीच नाही. हो मामानं तर उधारीत कूलर दिले म्हटलं आपल्याला, मग टोपी कशी मारन तो? हा पैसे थोडी दिले आहे, मग का झालं असं? मामाची काही गलती नाही म्हटलं याच्यामध्ये. मग
काय देवलाल भाऊ, याच्यामध्ये मामाची काही गलती आहे नाही, मला असा अंदाज वाटला आहे.
काय बरं शांताराम भाऊ, चाल बरं आता मामापाशी. मामा असन ना का गेला असं म्हणलं?
नाही अजून मामा गेला नसन. कूलर म्हणलं 4-5 राहिले होते ना खपाचे, हा जे विकायचेच राहिले होते ना ते आता विकून झाले असन, आता जाईन म्हणलं मामा, त्याच्या पहिलं आपण जाऊ म्हणलं मामापाशी. चला लवकर.
चाल बरं शांताराम भाऊ, हा का म्हणते मामा तो, चला लवकर.
चला का म्हणलं आता कूलर घ्यायले.
आणि झालं कसं? हा तू या कूलर चालू राहता राहता बंद पडला ना, मायावाला कूलर म्हटलं 15 मिनिट चालला ना बंद पडला, मग असं कसं झालंय? मग चालूच नाही झाला.
सरपंच साहेब, मी ना मायावाल्या कूलरले कमीत कमी म्हणलं 15-20 मिनिट म्हणलं पाहिलं चेक करून चालू होते का रे बुवा. आम्ही म्हणलं होऊन जाईल म्हणलं चालू. 10 वेळा म्हणलं त्या बोर्डात म्हणलं पिन टाकत जाऊ, काढत जाऊ, टाकत जाऊ, काढत जाऊ, पण चालूच नाही झाला साला.
पण असं झालं कसं? हा तू यावाला बी कूलर बंद, मायावाला बी कूलर बंद, पण कूलर म्हणलं नवीनच आहे ना सगळे. हा जुना पुन्हा कूलर राहिले असतात मग ठीक आहे बा.
मला वाटते सरपंच साहेब मामाने दिली म्हणलं आपल्याला टोपी. हा मामानं आपल्याला खराब खुलाब म्हणलं कूलर जे राहते म्हणलं भंगारचे तेच दिले आहे उधारीत.
I बिन मामाले दाखवतो म्हणलं आता कोंबडा. हा असे कसे म्हणलं आम्हाला हे भंगार कूलर दिले तर चाल बरं दाखवू म्हणलं तिला कसा काय झटका दाखवायचा आहे तर. अरे बाबा शांताराम भाऊ, देवलाल भाऊ, झबरे बी कुठं चालले का? हा कुठं चालले म्हणलं सोबत?
कुठं चालले विचारूच नका म्हटलं. हा हे असं कसं झालं? हा देवलाल भाऊचा कूलरही बंद, झबऱ्याचाही कूलर बंद, मायावालाही कूलर बंद. हा चाललो म्हणलं मामापाशी, तुमचा तर कूलर बंद नाही निघाला ना? हो बे शिवलाल, तू याला बी कूलर बंद निघाला का?
बापा हे असं कसं झालं म्हटलं? मायावाला कूलर म्हणलं 10-15 मिनिटं चालला आणि बंद पडला, शिवलालचा बी कूलर म्हणलं 10-15 मिनिटं चालला आणि बंद पडला, म्हणते चालू याच्यात न तुमचे कूलर बंद निघाले, असं कसं झालं म्हटलं?
तेच विचारायला चाललो म्हणलं मामाले. हा हा तुमचे कूलर बंद, मायाही कूलर बंद, हे सगळ्याचे कूलर बंद म्हटलं. हा असं झालं कसं? नवीन कूलर होईन पण ते. शांताराम भाऊ, या मामाला द्या लागते म्हणलं झटका, चांगली गलाई द्या लागते त्याची आता धुलाई. हा येणं म्हणलं आपल्याला थर्ड क्लास म्हणजे हे जे भंगारचे कूलर राहते की नाही जुने पुराणे, वरतून म्हणलं कलर करून टाकला. हा वरतून नवीन खालतून भंगार, हे कूलर दिले म्हणलं आपल्या डोक्यावर लादून.
हो शांताराम भाऊ, शिवलाल म्हणून राहिला ती गोष्ट खरी आहे. हा मामानं पुरी टोपी दिली आपल्याला, हा जुने पुराणे कूलर देऊन दिले नवीन होय म्हणून, घेऊन जा रे बा उधारीत.
आता शांताराम भाऊ मामाची गलाई दिल्याशिवाय त्याला धुलाई दिल्याशिवाय काही राहायचं नाही. चांगलं कणपटाचं म्हणलं त्याला आता, तेव्हाच तो सुतीन, डबल आपल्याला अशी भंगार वस्तू देणार नाही. अबे लेका शिवलाल, सरपंच साहेब मला एक गोष्ट सांगा तुम्ही, मामानं जर आपल्याला टोपी दिली असती तर उधारीत कायले कूलर दिले असते बे? हा तुम्ही सांगा, टोपी द्यायची राहिली असती, त्यांना पैसे नाही घेतले असते का आपल्यापासून? उधारीत कायले कूलर वाटले असते? मला तर बा माया मनाला असं वाटते की मामानं टोपी नाही दिली आहे.
हो शांताराम भाऊ, हे होऊ शकते बा. हा उधारीत म्हणलं मामानं सगळ्याले कूलर दिले, टोपी कायले मारन तो? हा पैसे दिले असते आपण ना कॅशमध्ये नगदीमध्ये कूलर घेतले असते तर मग ठीक आहे बा, पडून गेले असतं मामा. पण उधारीत दिले तर मग हो झालं, ते आहे बरोबर.
अहो सरपंच साहेब, याच्यामध्ये मामाची काही गलती नाही. मामानं बरोबर कूलर दिले, पण जे कूलरची जे कंपनी आहे किंवा दुकान आहे म्हणलं ज्यानं बनवले आहे त्यानं म्हणलं मामाले खराब कूलर दिले आहे, न मामानं आपल्याला दिले. मामाला थोडी माहीत होतं हे कूलर म्हणलं खराब आहे म्हणून.
शांताराम भाऊ, आता मामापाशी जायचं का म्हणलं त्या जो दुकानवाल्यानं कूलर बनवली आहे किंवा कंपनीवाल्यानं कूलर बनवली त्याच्यापाशी जायचं आपल्याला.
अरे त्या कंपनीवाल्यापाशी आणि त्या दुकानवाल्यापाशी ज्यानं कूलर बनवले त्याच्यापाशी काही जायची गरज आहे का आपल्याला? आपण म्हणलं ज्याच्यापासून कूलर घेतले हा मनातल्या माणसापासून मामापासून त्याच्यापाशी जाऊ आपण.
चला बरं सगळे जण पाहूनच घेऊ बरं मामाले. हा काय म्हणते मामा, तर गेला असन का मामा पळायला तर नसन?
पहा मी काम तो सरपंच साहेब, मामा जर पयाला असन तर मामाची गलती आहे त्याच्यात. हा मामाचीच गलती आहे म्हटलं.
तर भाऊ मामाची काही गलती आहे नाही याच्यात, तर मामा कायले पयन. चला बरं पाहूनच घेऊ.
चला लवकर.
मामा आता कूलर तर म्हणलं खपले, आता ह्या एकच कूलर बाकी आहे, मग आता काही थांबता का? हा झाले ना खपले ना आपले पुरे कूलर.
अबे बासा, आता एक कूलर आहे तर त्याला का डोक्यावर नाही तर उचलून याच्यासाठी एका कूलरसाठी म्हणलं गाडी स्पेशल करणं परवडते का आपल्याला? आता एक कूलर राहिलाय, देऊन देऊ म्हणलं एखाद्याला उधारीत.
मग पहा ना एखादी गिराईक झाले का सगळ्यांना कूलर घेतले का? हा इथं थांबून काही फायदा आहे का? लवकर चला ना घरी, भूक लागली ना.
अबे थांब ना बे, थांब ना, हा थोडसा थांब, एखादी गिरायक म्हणलं येईनच, हा देऊन देऊ त्याला उधारीत. मग पुढच्या हप्त्यापासून चालू म्हणलं हप्तावर घेणं. अरे काऊन रे बाबा, हा सगळे जण इकडं काऊन, का झालं? जेनं जेनं कूलर घेतले होते मायापासून उधारीमध्ये ते सगळे जण इकडं आले, काऊन का झालं?
मामा तुझ्यापासून जे उधारीत कूलर घेतले होते आम्ही सगळ्यांना, ते सगळे बंद आहे. कोणाचे कूलर बंद आहे, कोणाचं कूलर म्हणलं बंदातून बंद झाला. हा हे काय म्हणलं, कूलर कोण बंद आहे ते?
कूलर बंद आहे? काय बोलू राहिला का शांताराम भाऊ, सगळ्याचे कूलर म्हणलं एकाच वेळेत बंद झाले? हा असं कसं झालं? एखाद्याचा ठीक आहे, सगळ्याचे कूलर बंद आहे म्हणजे कसं?
मामा सगळ्याचेच कूलर बंद आहे ना. मायावाला कूलर म्हणलं 10 मिनिटं चालला आणि बंद होऊन गेला. 15 मिनिटं म्हणलं मी ट्राय करत राहिलो त्या कूलरले, पण चालूच नाही झाला.
मायावाला घरचं मामा कूलर चालूच नाही उरालाय, जसा नेला तसा चालूच नाही झाला. माझ्या घरचं बुडगं म्हणते कुठून आणला म्हणते या भंगारमधून कूलर.
असं कसं झालं रे बाबा? सगळे नवीन कूलर होते ना शांताराम भाऊ. हा आता कसं आहे, मला थोडी माहित होतं हे सगळे कूलर बंद आहे म्हणून. मग आता कसं कसं झालं रे बाबा?
मामा, मला माहीत आहे तुझ्या याच्यामध्ये काही गलती नाही आहे. हा, तू त्या कूलरमध्ये धसून थोडी पाहिला आहे तर कूलर चालू आहे का बंद आहे तर. तू भलाई लागेल तर ते लुचाड असन, फ्रॉड असन, लोपर असन, तिकडं लोकांवर टोपी देत असन, ते मला काही माहीत नाही. पण तू म्हणलं हे म्हणलं खरी बोलतो.
शांताराम भाऊ, मी इमानदारीने सांगतो, मायवाली याच्यामध्ये काहीच गलती नाही आहे. मी ज्या दुकानातून म्हणलं कूलर घेऊन आलो आहे त्यानं काही नाही डायरेक्ट मला गाडीत टाकले ना पाठवून दिले. आता मायवाली काही गलती आहे का याच्यात? मामा, तुले कोण म्हणून राहिला आहे का तुझीवाली गलती आहे म्हणून? फक्त आम्ही बुवा सगळेजण याच्यासाठी आलो आहे तुले सांगासाठी का आम्ही ना जे तुझ्यापासून उधारीत कूलर नेले होते ते सगळे बंद आहे. सरपंच साहेब, मला एक गोष्ट सांगा, मायवाली गलती राहिली असती आणि मी तुमच्यावर टोपी मारली असती तर तुम्हाला उधारीत कायले कूलर दिले असते रे बाबा? हा, नगद पैसे मागून तुम्हाला कूलर दिले असते ना, उधारीत दिले असते का शांताराम भाऊ?
ते आम्हाला मंगाने समजलं रे बाबा मामा. हा, उधारीत कूलर दिले म्हणजे तुझी वाली गलती आहे ना याच्यात. हा, त्या दुकानवाल्याची आहे.
त्या माय बिन लेकाचा कूलरवाला, हा मला टोपी देते का, मामाला टोपी देते, खराब कूलर पाठवते का? अन था आमची या माय बिन. शांताराम भाऊ, सरपंच साहेब, तुम्ही सगळे म्हणलं जे कूलर नेले आहे मायापासून उधारीत ते सगळे आणून टाका म्हणलं इथं. एक गाडी करतो स्पेशल, त्या स्पेशल गाडीमध्ये टाकतो म्हणलं हे कूलर, नेतो म्हणलं त्या कूलरच्या दुकानामध्ये, देतो त्याच्या तोंडावर मारून चांगले कूलर दाखवतो त्याले मग.
हो मामा, आता तसंच करावं लागते. आम्ही नेलेले कूलर म्हणलं वापस आणतो, ते गाडीमध्ये भर, त्या दुकानवाल्याच्या तोंडावर मारून दे. हा, हे असेच कूलर देता का म्हणला खराब खुराब.
ठीक आहे शांताराम भाऊ, तू आता फक्त मायावाली कमाल पाय. तुम्ही आता जे नेलेले कूलर आहे का नाही ते मायापाशी आणून द्या फक्त. मी दाखवतो म्हणलं त्या दुकानवाल्याले कसे हे खराब खुराब कूलर देणं वय, हा मायावाली इज्जत खराब करणं वय, त्याला दाखवतो मी आता.
अरे बा मित्रांनो, मामापासून एका घंट्या पहिला आम्ही ना सगळ्यांना कूलर नेले ना, ते कूलर म्हणलं साले चाललेच नाही, बंद झाले बा. हा, कोणाचे बंद कूलर आहे, कोणाचे म्हणलं चालू राहता राहता बंद पडले. बरं झालं म्हणलं मित्रांनो तुम्ही आले नाही म्हणलं मामापासून कूलर घ्यायले. आता याच्यामध्ये मामाची काही गलती नाही आहे, हे त्या दुकानवाल्याची गलती आहे म्हणलं, ज्यानं कूलर बनवले त्याची. आता काय करता म्हणलं, आता मामाला सांगा तर लागेल ना आम्हाला. चला मग आता मित्रांनो, मामापासून जे कूलर नेले होते म्हणलं आम्ही ना, ते आता मामापाशी आणून टाकून देतो म्हटलं. पण तुम्हाला आजचा video कसा का वाटला तर एवढं सांगा. आज म्हणलं थोडासा video शॉर्टकटमध्ये बनवला, थोडंसं मला काम होतं म्हणून. हा, पण आजचा video जर चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच मजेदार video मी आपल्या चॅनलवर आणत राहतो. ठीक आहे मित्रांनो, आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत नमस्कार. जर तुमच्या दिमागामध्ये कोणाच्या एखादी टॉपिक असेल चांगला मजेदार तर मला कमेंटमध्ये पाठवा, त्याच्यावर मी video बनवतो उद्यासाठी. ठीक आहे, ठीक आहे, मला भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.